हा जो वर्ग आहे, या वर्गाच्या प्रश्नाची सोडवणूक करणं ही कुठल्या राज्यकर्त्याची जबाबदारी आणि ती जबाबदारी सरकारच्या लक्षामध्ये यावी म्हणून सतत संधी मिळेल त्यावेळेला उपलब्ध असलेल्या व्यासपीठावरून या सगळ्या प्रश्नाची आणि सुखदुःखाची मांडणी काही लोक महाराष्ट्रामध्ये करतात. अनंतकुमार पाटील गेली 30-40 वर्ष मी ज्यांना जवळून ओळखतो, याच वर्गामध्ये त्यांचं लक्ष केंद्रित त्यांनी केलं. राजीव अवताडे असतील, रमेश जाधव असतील, हिरालाल असतील, अन्य त्यांचे ज्येष्ठ सहकारी असतील, यांनी आयुष्याचं आपलं मिशन या वर्गाच्या मांडणीच्यासाठी आणि त्यांच्या प्रश्नाची सोडवणुकीच्यासाठी त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते काम करतात. आणि जे लोक स्वतःचा विचार न करता उपेक्षित समाजाचा विचार करतात, त्यांच्यासाठी सर्वस्व देतात, अशांच्या पाठीशी उभं राहणं ही नैतिक जबाबदारी अनिल देशमुख असोत ते मी असेल, आम्हा लोकांची आहे.